तर ajit pawar आता सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत आणि करमाळ्यामध्ये नुकसानग्रस्त भागाची ते पाहणी करणार आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर जात शेतकऱ्यांच्या समस्या ते जाणून घेतात आणि अतिवृष्टीमुळे राज्यात शेतीचं मोठं नुकसान झालं या संदर्भातला आढावा उपमुख्यमंत्री ajit pawar घेत आहेत.
सगळे जिथं लोकांना किंवा मुलांना मुलींना शाळेत जावं लागतं अशांना आपण प्राधान्य
नाही, भांडणं नव्हती होत. त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते आणि त्यांनी
आणि त्याने आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या केली.
अच्छा अच्छा, नंतर
असं झालं, दोघं बी एका वेळेस
दोघं पण
ते
मिळाले.
संपले.
ज्याच्यावर प्रेम होतं तिच्या मला अरे थांब ना बाबा, तुझं दुःख मला समजतंय. तुझी ही भाऊजाई आहे का?
हो.
सख्खी भाऊजाई आहे का? आणि तुझी बायको, तुझं लग्न झालंय का? मग ही मोठा भाऊ आहे का धाकटा भाऊ आहे?
बारकं भाऊ होता.
बारका भाऊ. हा काय धंदा करायचा?
हमालीत होता ना.
हमालीमध्ये.
हा, आणि PI Dalvi साहेबांकडे तपास आहे. मला त्यांनी वारंवार फोन केला, ह्यांना इतर ह्यांना पण दम केला त्यांनी.
तुझं काय म्हणणं काय आहे? काही लिहून वगैरे चिठ्ठी वगैरे?
त्यांनी फक्त पैसे जिरवलं साहेब.
पुन्हा तुझी अपेक्षा काय मला सांग.
ऐक, माझ्या अपेक्षा तुम्हाला दाखवतो साहेब. आणि हो का, ह्या जी कॉल झाली का ती 3 एप्रिलला जे कॉल झालाय का?
योग्य तपास झाला पाहिजे.
तुझा काही कुणावर आरोप ना सांगतो की बाबा आम्ही सगळे जिथं लोकांना किंवा मुलांना मुलींना शाळेत जावं लागतं अशांना आपण प्राधान्य.
गाडवी नाही.
नाही.
Zee 24 Taas.